नमस्कार, Tanaya's_SecretRecipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारी आणि पुरीची सोबती बासुंदी. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मी इथे एक खोलगट आणि जाड तळाचं भांड गरम व्हायला ठेवलंय. तर आपण यात थोडंसं पाणी आधी घालूया. पाणी घातल्याने काय होतं, दूध खाली लागत नाही. तर आपण 1 लिटर दूध घेऊया. दूध मोठ्या गॅसवर उकळून घ्यायचंय. दुधाला बी आली आहे. आता गॅस मीडियम करायचा आहे आणि दुधाला आटवून घ्यायचं. 10-10 सेकंदाने असं सतत हलवत राहायचंय आणि गॅस मीडियम ठेवून आटवून घ्यायचंय दूध. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, कमी नाही ठेवायचा. जर आपण गॅस कमी ठेवला तर दुधावर साईचं जे प्रमाण आहे ते खूप होतं आणि त्याने ते रबडीचं टेक्स्चर घेतं. आपल्याला रबडी नाही बनवायची, आपल्याला बासुंदी बनवायची आहे. त्यामुळे गॅस मीडियम ठेवायचा आणि 10 सेकंदाने हलवत हलवत बासुंदी छान आटवून घ्यायची. दुधामध्ये मी 10-12 काड्या केसरच्या घालतेय, त्याने कलर सुरेख येतो. आपल्याला दूध ठेवून 10 मिनिटं झाले आणि तुम्ही बघू शकता ते थोडं आटलंय. असंच आपल्याला अजून पुढे 5 ते 10 मिनिटं त्याला छान आटवून घ्यायचंय. आपल्याला सारखं 10-10 सेकंदाने चमचा फिरवतच राहायचंय, नाहीतर दूध उतू जाऊ शकतं किंवा दूध खाली लागण्याचे चान्स खूप वाढतात. त्याच्यामुळे आपल्याला सतत हलवत राहायचं. तुम्ही पाहू शकता दूध अर्ध झालंय. आता आपण त्याच्यात वेलची पूड घालूया. इथे मी पाव चमचा वेलची पूड त्यात घालते. साधारणतः 3 ते 4 चमचे आपण ह्याच्यात साखर घालूया. तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. थोडीशी चारोळी मी त्यात घालते, पिस्ता, काजूगर, बदाम. आता हे अजून आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान उकळून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता आपली बासुंदी दाट झाली आहे. आता आपल्याला ह्याच्याहून जास्त तिला आटवायचं नाहीये, थंड झाल्यावर अजून ती घट्ट होते, त्याच्यामुळे आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. आता एक बाउलमध्ये आपण सर्व करून घेऊया. तुम्ही हिला थंड गरम कसंही खाऊ शकता. तर ही आपली बासुंदीची पारंपरिक पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.